पॅरिस ऑलिम्पिकचा दिमाखदार उद्घाटन सोहळा अखेर संपन्न झाला आणि ऑलिम्पिक स्पर्धांना खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. जवळपास तीन लाख लोकांनी हा सोहळा प्रत्यक्ष बघितला. हेच या सोहळ्याचं वेगळेपण होतं. भर पावसात या सोहळ्याला सुरुवात झाली, पण क्रीडाप्रेमींचा उत्साह मात्र तीळ मात्र कमी झाला नाही. दरम्यान थेट पॅरिसमधून या सोहळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रोहिणी गोसावी यांनी.
माझ्या मागे सेन नदी आहे आणि या सेन नदीतून सगळा जो परेड ऑफ नेशन आहे हे सुरू झालेलं आहे आणि सगळ्या देशांच्या बोटी एक एक करून या नदीतून जायला सुरुवात झाली आहे. आणि सगळ्यांना ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती म्हणजे पाऊस. तुम्ही <laughs> बघू शकता की किती पाऊस पडतोय संध्याकाळपासून इथे आणि धो धो पाऊस पडतोय. हा पॅरिसचा नॉर्मल पाऊस नाहीये, जसं असं वाटतंय की खास उद्घाटन सोहळ्यासाठी एवढा पाऊस पडतोय. आणि सेन नदीत आता संध्याकाळ झाली आहे, तर अशा प्रकारे सगळ्या बोटींचं स्वागत करायला अशी रोषणाई केली आहे, सगळीकडे वॉटर फाउंटन्स लावलेले आहेत. आणि एवढ्या पावसातही हे सगळे जे क्रीडाप्रेमी आहेत, हे सगळे चाहते आहेत, आपापल्या टीमला आपापल्या देशाला चिअरअप करायला सगळेजण इथे उभे आहेत. आपण बघू शकतो सेन नदीच्या पलीकडे सगळी लोक बसलेली आहेत आणि मागे उभी आहेत आणि अशीच सगळी याही बाजूला बसली आहेत. जवळपास या जवळपास आठ किलोमीटरचा हा सगळा प्रवास या सगळ्या बोटी करून जात आहेत आणि सगळ्या बोटी कलरफुल आणि सगळे ऍथलीट्स एवढ्या पावसातही या बोटींवर एन्जॉय करताना दिसत आहेत. सगळे जे चिअरअप करतायत त्यांना ते आणखी त्यांना उत्साह येतोय की एवढे सगळेजण पावसातही आपल्याला चिअरअप करायला थांबलेत. तर या ऑलिम्पिकचा सोहळा तर सुरू झालाय, ऑलिम्पिक सुरू झालाय, तर या ऑलिम्पिकची सगळी अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे Zee चोवीस तासच्या माध्यमातून. रोहिणी गोसावी, Zee चोवीस तास, पॅरिस.
Zee चोवीस तास.